नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर सकाळी सकाळीच आज परत बागेत आलो होतो. रोजचं बागेमध्येच आता काम सुरू झालं आहे, कारण की कांद्याचं काम जे आहे ते कंप्लीट झाल्यामुळे मग आता बागेतच तर आपल्या बागेमध्ये फन मारायचं काम चालू आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की पाणी भरल्यानंतर थोडंसं वाळल्यानंतर आपण फन मारून घेणार आहे, कारण की पाणी भरल्याने छोटं छोटं जे तण आहे ते उतरलं आहे आणि हरळ पण थोडीशी दाबल्या गेली, म्हणजे पिवळी होईल ती. झाडाजवळची जी हरळ आहे ती काही काढली नाही तरी चालणार आहे, पण मग हे जे आहे आपल्या बोधाच्या आजूबाजूला ती सगळी काढून घ्यायची आहे. आणि आपण ज्यावेळेस बोध ओढले होते त्यावेळेस नळी जी आहे ती अटकली होती, बोधाच्या माती पडली होती त्याच्यावरती, तर ती पण मी आता काढून घेते. तर हे बघा, काल आपण वरती त्या नळ्या बांधायचं काम केलं आहे. तर आता हे बोधावरची जी नळी ती काढून घेतल्यानंतर ड्रीपनी जे पाणी पडेल ते पाणी वगैरे आपण औषध वगैरे जे सोडू ड्रीपनी, तर ते दिसेल की पडतंय की नाही, त्यासाठी वरच नळ्या काढून घेतोय. तर तिकडे चालू आहे फन ट्रॅक्टर पुढे, मी तुम्हाला गेल्यानंतर तिकडे दाखवतेच. तर हे बघा, जी नळी आहे ती अशी दबल्या गेली होती ज्यावेळेस आपण बोध ओढले ते मागच्या वेळेस, तर ती अशी काढून घेतोय आता. पूर्ण त्याच्यावरती माती पडली होती. हे बघा, आता ड्रिपर जे आहे ते मोकळं झालंय. तर हे बघा, आपलं फन मारायचं काम तुम्हाला म्हटले दाखवते, तर चालू झालंय. तर इकडचं गल्ले जे आहे ते चालू झाले, पूर्ण झाले मारून. आणि इकडं तर गबाळ म्हणजे काहीच राहत नाही, सगळं जे फणाने निघून जातंय, बारीक पण आणि मोठलं पण. तर थोडंफार जरी राहिलं तरी ते माती आड जर गेलं तर पिवळं होऊन जाईल, म्हणजे खात्मा झाला त्याचा. एकदम योग्य याच्यामध्ये फन मारलं गेलं. हे बघ, इकडचं पूर्ण रान जे आहे ते कसं दिसतंय. हे बघ, हरळ वगैरे जी आहे ती मुळापासून वरती उखाडली आहे बघा, पूर्ण मुळापासून वर आली. तर इकडचे चार एक गल्ले जे आहे त्या बाकी राहिल्या फक्त आता. आणि हे बघा, इकडचं जे होतं ना थोडंसं एकाच कोपऱ्याला गबाळ राहिलं होतं ते कापून घेतले. तर गबाळ कापता कापता एक छोटंसं कसलं तरी अंड सापडले, तुम्हाला दाखवते. तर कमेंटमध्ये सांगा जर माहिती असलं कसलं अंड आहे. तर हे खूप छोटंसं अंड आहे. तर आम्ही ते इथंच ठेवून दिलंय. तर ते हे बघा, इथलं गवळ जे कटिंग केलं त्याच्यामध्ये सापडलं होतं. तर गवळ हे बघा एवढं झालंय, कट करून फेकलं बाजूला. आणि ट्रॅक्टर येतोय तिकडनं. जवळजवळच शेत आहे, तिथं आलो होतो. काँग्रेस वगैरे जे आहे ते कापून घेऊ राहिलो. जे बारीक बारीक जे दिसतंय हे सगळं काढायचं आहे आणि हे काढून लगेच वावर नांगरटी करायची त्याची. तर तेच काम चालू आहे आता पूर्ण. तर आपल्या पाठीमागे तिकडे विहीर वगैरे आपली. तर हे बघा, आता झाली संध्याकाळ, अंधार व्हायची वेळ झाली आणि वाजले आता 7:30 वाजले, तरी अजून अंधार नाही एवढा. त्या तिथपर्यंत जिथपर्यंत दिसतंय बघा हिरवं तिथपर्यंत कापत नेले आम्ही. हे बघा, असे गंज गंज घालून ठेवले. आता बघू त्याचं काय करायचं, वाहून वगैरे बाजूला टाकावं लागेल, नाही तर मग वाळेपर्यंत वाट बघून लगेच जाळून टाकावं लागणार आहे. तर बाकीचे पिकं जर घेतले तर त्याला नाही राहत एवढं बळ, पण याला बघा ना किती बिगर पाण्याचं याचं त्याचं किती हिरवं आणि <laughs> जे नको पाहिजे तेच उगतं. तर पीक नाही एवढं भारी येतं, एवढं भारी आलं आहे ते. तर हे बघ, वातावरण एकदम मस्त झालं आहे. तर 2-3 दिवसापासून वातावरण संध्याकाळचं भारीच आहे. 3-3:30 वाजेपासून वातावरण इतकं भारी, असं वाटतं वावरामध्ये किती वेळ काम करावं आणि किती नाही. खूप वेळ झाला तरी घरी जाऊशी वाटत नाही. हे बघ, इकडं पप्पा ते पण कापताय, एक माणूस पण आहे, त्यांना जोडी घेतलेला त्यांनी. ते वरून येत होते कापत कापत आणि आम्ही खाली गेलो कापत. तर चला आता आम्ही निघालोय घरी.